साडेसातशे मतं पडली. त्यामुळं या विजय सभेच्या निमित्तानं अनगर आणि त्या वाड्यातल्या लोकांना सुद्धा आमचं आव्हान आहे, जसं या संपूर्ण तालुक्यातून गुलामगिरीतून मुक्त होण्याच्या करता जी स्वातंत्र्य लढा उभारला आणि या तालुक्याला आम्ही स्वातंत्र्य मिळालं म्हणजे तुम्हाला पण स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा आता लय भिडभाड भानगडीत भानगडीत पडू नका. अनगरची नगरपालिकेला करता तुम्ही पण तयार व्हा. त्या अनगर गावाला सुद्धा स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम आम्ही राजाभाऊंच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे करणार आहोत. फक्त तुम्ही धाडस करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि ह्यांची जी दहशत आहे आता यांनी मस्तीच करू द्या फक्त. ह्यांनी फक्त एकच आहे, यांनी आता जर पुन्हा जर दंड थोपटायचा नाद केला तर सांगतो, कुणाचा पण नाद करा, आमचा नाद करायचा नाही. आणि तुम्हाला वाटत असेल काही लोक तुम्हाला घाबरत असतील, आम्ही तुमच्या कुणाच्याही बापजाद्याला सुद्धा घाबरत नाही. आणि म्हणून या ठिकाणी उभा आहे खंबीरपणे. आणि तुम्ही हिंमत असेल आता तुम्ही तुमचा शानपणा करून दाखवा. मोहोळ शहरातल्या लोकांनी सुद्धा आणि तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा आणि अजूनही त्यांच्या दहशतीखाली वावरणाऱ्यांना आमचं आव्हान, यांचे जे कोण माज आलेले असतील, ज्यांना ज्यांना मस्ती आली असेल त्याची सगळी मस्ती आणि माज उतरवण्याची धमक आणि त्याच्या करताच आम्ही आमचा आमदार निवडून आणलेला आहे. त्यामुळं ज्या ज्या लोकांनी गोर गरीब लोकांवर अन्याय अत्याचार केला त्यांनी आपला आता चंबू गाबाळ उधळायचं आणि आपल्या आपल्या रस्ता धरायचा. ती जी कोण कोण आहेत ना त्यांना त्या ठिकाणी अतिशय नम्रपणे विनंती आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे, आपल्याला कुणावर काही सूड उगवायचा नाही, अजिबात नाही. पण आगाऊपणा केला तर त्याला सोडणार नाही, हे पण त्यांनी लक्षात.